शेतकरी मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे कांद्याच्या बाबतीत की कांदा फुगवायचा कसा. अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न पडत असतो की कांदा नेमकी फुगवायचा कसा. तर अनेक वेळेस काय होतं, जर आपण जर खत व्यवस्थापन जर नीट व्यवस्थित केलं तर कांदा फुगवण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. जे आपण काही सुरुवातीला दोन कांद्याचे हप्ते देत असतो किंवा जे तीन कांद्याचे डोस देत असतो, जर ते नीट व्यवस्थित आपण जर कॉम्बिनेशन करून जर कांद्याला जर दिलं आणि पाणी व्यवस्थापन जर ॲक्युरेट आपलं असलं तर कांदा फुगण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. कांद्याची साईज ही ॲटोमॅटिक होत असते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त दुसरा खर्च करण्याची गरज होत नाही. पण अनेक शेतकऱ्यांना काय होतं, वेळे वेळेवरती योग्य मार्गदर्शन मिळत नाही, खताचा डोस देताना चुका होतात नाही की कोणतं खत दिलं गेलं पाहिजे हे अनेक वेळेस शेतकऱ्यांना समजलं जात नाही. चुकीचे खतं दिले जातात, उलटे पालटे खतं दिले जातात, जे सुरुवातीला द्यायला पाहिजे ते नंतर दिले जातात, जे नंतर द्यायला पाहिजे ते सुरुवातीला दिले जातात. याच्यामुळे काय होतं, कांद्याची साईज होत नाही. परत अजून एक दुसरी सर्वात महत्त्वाची चूक होते की शेतकऱ्याकडून, ती म्हणजे पाणी व्यवस्थापन. अनेक वेळेस शेतकरी काय करत असतात की कांद्याला जास्त प्रमाणात पाणी देत असतात. तुम्ही यामध्ये लक्षात घ्या की कांद्याला सर्वात कमी पाणी लागत असतं. फक्त एवढंच की आठ आठ दिवसानंतर ते देणं गरजेचं असतं. सुरुवातीच्या दोन महिन्यानंतर आणि दोन महिन्यांच्या नंतर हे तुम्ही डायरेक्ट दहा ते पंधरा दिवसानंतर देणं गरजेचं असतं. तुमची कांद्याची साईज ही नव्वद दिवसांमध्येच कंप्लीट झालेली, पूर्ण झालेली असते आणि तुमचा कांदा एकशे दहा ते एकशे वीस दिवसानंतर काढण्यासाठी तयार होत असतो. पण अनेक वेळेस शेतकरी काय करत असतात, खूप पाणी देत असतात. ते प्रमाणात पाणी दिल्यामुळे काय होतं, कांद्याचे शेंडे वगैरे पिवळे पडत असतात, मग कांद्याची साईज सुद्धा व्यवस्थित होत नाही. तर तेच आता कांद्याची साईज करायची म्हटलं की सर्वांनाच माहित आहे की काय साईज होण्यासाठी पोटॅशची गरज असते, जे काही फुगवण होण्यासाठी पोटॅशची गरज असते. मार्केटमध्ये अनेक औषधं वगैरे खूप उपलब्ध आहे, पण त्यांच्या औषधांमध्ये सुद्धा पोटॅशच असतं, पण ते कमी प्रमाणात असतं. तर तुम्हाला काय करायचं, साठ दिवसाच्या पुढे फवारणीमधून तुम्हाला कोणकोणते वापरायचं आहे, मग झिरो बावन्न चौतीस झालं, तेरा झिरो पंचेचाळीस झालं, झिरो झिरो पन्नास झालं, पोटॅशियम सोनाईट झालं, हे आपल्याला यामध्ये वापरून आपल्याला कांद्याची साईज ही एकदम चांगल्या प्रकारे फुगवायची आहे आणि आपला कांदा एकदम मोठ्या आकाराचा बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा साठ दिवसांच्या पुढे होत असतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, साठ दिवसांचा झाल्यानंतर झिरो बावन्न चौतीसची आपल्याला त्यामध्ये फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, कांद्याची साईज होण्यास पण मदत होते आणि जर कांद्याची वाढ पण झालेली असेल तर त्याच्यामध्ये जे आपण म्हणतो फॉस्फरसचं प्रमाण सुद्धा असल्यामुळे कांद्याची वाढ होण्यास सुद्धा पण चांगल्या प्रकारे मदत होत असते. तर जे आहे झिरो बावन्न चौतीस याची फवारणी नेमकी कशी करायची आहे, जो आपला पंधरा लिटरचा पंप असतो त्यामध्ये झिरो बावन्न चौतीस हे तुम्हाला शंभर ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट जे चिलेटेड फॉर्ममधलं पावडर फॉर्ममधलं मायक्रोन्यूट्रिएंट येतं हे तुम्हाला तीस ग्रॅम त्याच्यामध्ये ती पावडर घ्यायची आहे. जर तुम्ही लिक्विड फॉर्ममधलं जर मायक्रोन्यूट्रिएंट आणलं तर जे तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट आणाल त्याच्यानुसार ते तुम्हाला त्यामध्ये प्रमाण घ्यायचं आहे, पण आवश्यक मायक्रोन्यूट्रिएंट आवश्यक घ्यायचं आहे. मायक्रोन्यूट्रिएंट सुद्धा खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट कांद्याची साईज होण्यासाठी रोल करत असतं, कांद्याला रंग येण्यासाठी रोल करत असतं. त्यामुळे आवश्यक पहिल्या फवारणीच्या वेळेस साठ दिवसांच्या नंतर झिरो बावन्न चौतीस सोबत मायक्रोन्यूट्रिएंट हे तुम्हाला त्यामध्ये आवश्यक घ्यायचं आहे.
पंधरा लिटरच्या पंपासाठी झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम घ्यायचा आहे, मायक्रोन्यूट्रिएंट तीस ग्रॅम घ्यायचा आहे. आता साधारणपणे तुम्हाला एक एकरसाठी जे काही जे तुम्ही ज्यावेळेस बाजारात जाता आणायला, दुकानात जाता, झिरो बावन्न चौतीस झालं, झिरो झिरो पन्नास झालं, तर हे नेहमी आणताना सुट्टा आणायचं आहे. कधी पण आणताना पॅकिंग आणत नाही, त्याच्यामुळे तुमचे जास्त पैसे खर्च होत असतात, त्याच्यामुळे सुट्टे घेऊन यायचं आहे. ही झाली साठ दिवसानंतरची फवारणी. ही फवारणी करत असताना यामध्ये स्टिकर सुद्धा तुम्हाला आवश्यक घ्यायचं आहे. स्टिकर घेत असताना हे दहा एम एल त्यामध्ये आवश्यक स्टिकर घ्यायचं आहे, कारण हे ज्यावेळेस तुम्ही फवारता हे पातीवरती राहत नाही, त्याच्यामुळे स्टिकर घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. अनेक जण विचारते की जे वॉटर सोल्युबलची फवारणी करतो त्याच्यामुळे स्टिकर घेतलं पाहिजे की नाही, कांद्यासाठी तर आवश्यक घेतलंच गेलं पाहिजे. ही झाली पहिली फवारणी. दुसरी फवारणी तुम्हाला पोटॅशियम सोनाईटची घ्यायची आहे. तर पोटॅशियम सोनाईट सोबत तुम्हाला काय काय घ्यायचं आहे, बोरॉन घ्यायचं आहे. पोटॅशियम सोनाईट सुद्धा तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम घ्यायचं आहे आणि बोरॉन हे तुम्हाला तीस ग्रॅम घ्यायचं आहे आणि स्टिकर त्यामध्ये हे तुम्हाला दहा एम एल घ्यायचं आहे. पण त्याच्यानंतर पुन्हा आठ दिवसानंतर जे तुम्हाला जी तिसरी फवारणी घ्यायची आहे ती म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीसची फवारणी घ्यायची आहे. आणि त्याच्यासोबत जर तुम्हाला वाटलं समजा आपल्या प्लॉटवरती करप्याचा वगैरे अटॅक आहे तर तुम्ही त्यामध्ये बुरशीनाशक सुद्धा घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला जर वाटलं तर कीटकनाशक सुद्धा घ्यायचं असेल तर घेऊ शकता, किंवा सेपरेटली फक्त तेरा झिरो पंचेचाळीस आणि स्टिकरची सुद्धा फवारणी करू शकता. हे पण लक्षात घ्या. तेरा झिरो पंचेचाळीस हे तुम्हाला त्यावेळेस दीडशे ग्रॅम घ्यायचं आहे. हे बाकीचे मी शंभर ग्रॅम सांगितलं आहे. तेरा झिरो झिरो पंचेचाळीस जर तुम्हाला फक्त सिंगलच जर फवारायचं असेल तर ते त्यामध्ये तुम्हाला दीडशे ग्रॅम घ्यायचं आहे. जर तुम्हाला त्यासोबत बुरशीनाशक वगैरे घ्यायचं असेल तर त्या त्यामध्ये तुम्हाला हे शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जी तुम्हाला शेवटची फवारणी घ्यायची आहे ती म्हणजे झिरो झिरो पन्नासची घ्यायची आहे आणि प्लस बोरॉनची घ्यायची आहे. झिरो झिरो पन्नास आहे हे तुम्हाला दीडशे ग्रॅम घ्यायचं आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी आणि बोरॉन हे तुम्हाला तीस ग्रॅम घ्यायचं आहे. पण याच्यामध्ये आता ह्या ज्या मी फवारणी सांगितलेल्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की पाणी व्यवस्थापन साठ दिवसांच्या नंतर जे व्यवस्थापन हे साधारणपणे बाराव्या किंवा तेरा दिवसानंतर द्यायचं आहे. तुम्ही जर आठ आठ दिवसाला सहा सहा दिवसाला पाणी देत असाल तर तुमची कांद्याची साईज ही लवकर तयार होणार नाही, हे सुद्धा तुम्ही यामध्ये लक्षात घेतलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे पाणी देत असताना तुम्ही दहा दिवसांच्या पुढे किंवा डायरेक्ट पंधरा पंधरा दिवसांनी सुद्धा जर पाणी दिलं तर कांद्याची साईज काय होते, लवकर तयार होते.